अहमदनगर शहरातील नगर मनमाड रोडवरील एका व्यावसायिक इमारतीला आग. महानगरपालिकेचे अग्निशामक बंब तातडीने घटनास्थळी रवाना. अहमदनगर शहरातील नगर मनमाड रोडवरील एका व्यावसायिक इमारतीला आग लागली असून ही आग विझवण्यासाठी अहमदनगर महानगरपालिकेचे अग्निशामक बंब तातडीने घटनास्थळी रवाना झाले आहे. ही आग सकाळी सव्वा नऊच्या सुमारास लागली आहे. नगर मनमाड रोडवरील साई मिडास आणि चंदूकाका ज्वेलर्स जवळ असलेल्या एका इमारतीला मोठ्या प्रमाणात आग लागली होती. ही आग रौद्र स्वरूपाची होती. आग विझवण्यासाठी अहमदनगर महानगरपालिकेचे अग्निशामक बंब घटनास्थळी दाखल झाले आणि युद्धपातळीवर आग विझवण्यात आली. ॲम्ब्युलन्स आणि काही डॉक्टरांची टीमसुद्धा या ठिकाणी तातडीने पोहोचली. सुदैवाने या ठिकाणी कुठलीही जीवितहानी झाली नसून ही आग कशामुळे लागली हे अद्यापपर्यंत समजले नाही. शक्यतो ही आग शॉर्टसर्किटमुळे लागली असावी असा अंदाज वर्तवण्यात येत आहे.